उन्हाळ्याला सुरुवात होताच मार्केटमध्ये भरपूर अशा कैऱ्या येतात. मग या कैऱ्यांपासून आपण वेगवेगळे पदार्थ करतो, चटण्या करतो. त्यातीलच एक कांदा kairichi chutney मी तुम्हाला आज दाखवणार आहे. अगदी झटपट होते, कमी साहित्यात होते. दिसायला जेवढी ही चटणी चटपटीत दिसते तेवढीच खमंग रुचकर खाताना देखील लागते. अशा पद्धतीने अगदी खमंग असा तडका दिलेली ही चटणी भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा डाळ भाताबरोबर एवढंच नव्हे तर तुम्ही डोशासोबत देखील खाऊ शकतात. तर मग ही चटणी बनवण्यासाठी इथे मी एक कैरी घेतली आहे व एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे. आता आपल्याला कैरी स्वच्छ धुवून त्याचे साल काढून बारीक चिरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी कैरी बारीक चिरून घेतली आहे व कांदा देखील चिरून घेतला आहे. इथे तुम्ही वाटीचं प्रमाण म्हणाल तर एक वाटी कैरी आहे व अर्धी वाटी कांदा आहे. ही चटणी बनवताना तुम्ही कांद्याचं प्रमाण थोडं अधिक कमी जास्त करू शकतात, परंतु कैरीपेक्षा अर्ध्या प्रमाणात कांदा घेतला की अत्यंत रुचकर लागतो. यानंतर आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपण चिरून घेतलेली कैरी घालून घेणार आहोत. त्यानंतर चिरून घेतलेला कांदा आपल्याला यात घालायचा आहे. अशा पद्धतीने आपण सर्व जिन्नस एकत्रच यात घालून ही चटणी अगदी झटपट कमीत कमी वेळेत करणार आहोत. त्यानंतर आता इथे अगदी लिंबा एवढा गूळ घेतला आहे व तो इथे मी बारीक चिरून घालत आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरेचा देखील चवीनुसार वापर करू शकतात. त्यानंतर आता इथे आपण एक चमचा लाल तिखट घालणार आहे. इथे मी काश्मीरी लाल मिरचीचं तिखट घेतलं आहे, त्यामुळे चटणीला अगदी छान असा लाल रंग येतो. या ठिकाणी तुम्ही लाल मिरची पावडर न वापरता हिरव्या मिरचीचा देखील वापर करू शकतात. जर तुम्ही हिरवी मिरची वापरणार असाल तर आवर्जून थोडीशी कोथिंबीर देखील वापरा, मग ती चवीला अगदी चटणी छान लागते. आता चवीनुसार या ठिकाणी मीठ घालून घेतलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमधून छान असं बारीक दळून घ्यायचं आहे. आता हे सर्व दळत असताना आपल्याला थोडा देखील पाण्याचा वापर करायचा नाही. पाणी न घालता छान असं अगदी बारीक आपण हे वाटून घेणार आहोत. इथे बघू शकतात अगदी छान अशी ही चटणी आपली दळून तयार झाली आहे. इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान असा लाल रंग या चटणीला आला आहे. आता ही चटणी आपण पाणी न घालता केलेली आहे, त्यामुळे ही टिकायला फ्रीजच्या बाहेर 2 दिवस छान टिकते व तुम्ही 8-10 दिवस ही चटणी फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकतात. यानंतर चटणीसाठी आपण खमंग अशी फोडणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये 2 मोठे चमचे भरून तेल घेतलं आहे. तेल छान तापलं की यावर आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे व 10 ते 12 इथे मेथीचे दाणे घालायचे आहे. मेथीचे दाणे घातल्यामुळे या चटणीला अतिशय छान असा रुचकर स्वाद येतो, खमंग रुचकर अशी चटणी तयार होते. आता गरमच आपण यावर फोडणी घालून घेणार आहोत, म्हणजे चटणीला फोडणी ही छान बसते व चटणी अतिशय खमंग रुचकर तयार होते. तुम्ही बघू शकतात अगदी छान अशी चटपटीत आपली ही चटणी दिसत आहे. जेवढी ही चटणी चटपटीत दिसते तेवढीच खाण्यासाठी देखील अत्यंत स्वादिष्ट लागते. तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करून बघा.
आता अशा पद्धतीने आपण ही फोडणी छान अशी मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने अगदी झटपट, अगदी कमीत कमी साहित्यात आपली कांदा व कैरीची चटपटीत अशी चटणी तयार झाली आहे. आपण प्रत्येक वेळी नाश्ता करताना टोमॅटो केचप, वेगवेगळ्या प्रकारचे सॉसेस याचा उपयोग करतो, परंतु कैरीचा सीझन असताना अशा पद्धतीने कैरीच्या वेगवेगळ्या चटण्या, वेगवेगळे पदार्थ करून ते तुम्ही नाश्त्याला केचपऐवजी वापरू शकतात व थोडे दिवस का होईना तुम्ही टोमॅटो केचप सॉसेसला बाय बाय करून अशा पद्धतीने फ्रेश अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या कैरीच्या चटण्या करून नक्की त्याचा आस्वाद घ्या. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Assal Gavran या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छानशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.